पोहायला चालले का आमच्या?
हो मन.
इथे समोर ना?
हा.
हो का?
स्विमिंगला चालली.
Vihansh. Hello and welcome back to the channel. तर आमचा विहांश आज फर्स्ट टाइम स्विमिंग करणार आहे.
जमलं.
हाय, से हाय. हाय करा. हाय हाय. चला चला. Vihansh and Kevali both are so much excited for swimming. चला आतमध्ये चला चला. आणि मामा घेऊन जातोय स्विमिंगला.
चला.
अरे अरे,
ए, मोबाईल नाही घेतला
या तुम्ही.
कसं वाटतंय केवली तुला? कसं वाटतंय तुला? सु केली का गं? ओ my God. Vihansh, Vihansh, hi कर विहांश.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हाय
सुनील.
हाय कर केवली, हाय कर.
हाय.
ते बघा ना.
केवली हाय कर. हाय.
पोहायला चालले का आमच्या?
हो मन.
इथे समोर ना?
हा.
हो का?
स्विमिंगला चालली मी.
मी येऊ का?
चल चल
नाही,
नाही,
चल.
हे येत आहे.
मी बी येते की, मी येते की.
विहांश,
केवली नाही ना. भुजिया इथे भुजिया.
त्याला चष्मा लाव विहांशला.
नाही म्हणतो.
बर. विहांश, विहू.
ऐ, ऐ, जाऊ नये. ऐ. जीजू.
ए, जाऊ नाही.
याच्यात जायचं आहे की याच्यात जायचं आहे का? याच्यात जायचं आहे.
विहांशला खूप मजा येते Swimming Pool मध्ये, मस्त एन्जॉय करतोय.
जीजू, पकडते हिला ट्यूब मध्ये.
काय?
राहील का मॅडम ट्यूब मध्ये?
विहांश,
राहशील तू ट्यूब मध्ये बरोबर?
विहू.
ते साईडलाच ठेव तिला, जास्त सोडू नको.
मला तिचा भरोसाच नाही म्हणून मला सोडायचं नाहीये.
सोड सोड सोड.
गॉड, लाज वाटते स्वतःची यार, आम्हाला येत नाही आणि चटकवर
हा ना, तेच ना. आणि
ट्यूब मध्ये बसून जाते स्कूल मध्ये. मी येऊ सोबत? हा ये.
तिला हात पकडायला लाव. दोन्ही हात पकड माझे.
मामाच्या गावाला फुल टू एन्जॉयमेंट चालू आहे या लोकांचं. विहांश,
शॉर्ट व्हिडिओ नाही काढला का?
अरे बापरे.
म्हणून तर ते माझं ते हात सोडा. चला, thank. Sejal पकड पकडेल. हा घे. हा.
हा. विहांश, यांना जायचं नाहीये परत, मावशीला त्रास.
लिफ्ट मध्ये येतोच आहे वरती. हो हो ठीक आहे.
ए थांब कंचे.
तुझा चष्मा कुठे आहे? आता काय घालत ते चालेल. ते दिसते.